द्रोणाचार्य करिअर अकॅडमी शेवगावचे तीन शिलेदार देशसेवेसाठी सज्ज. शेवगावच्या शिरपेचात मानाचा तुरा. ग्रामीण भागातून देशसेवेचे स्वप्न पाहणाऱ्या युवकांसाठी द्रोणाचार्य करिअर अकॅडमी शेवगाव ही आशेची दीपशिखा ठरत आहे. अकॅडमीच्या तीन गुणवंत विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम, शिस्तबद्ध प्रशिक्षण आणि अचूक मार्गदर्शनाच्या बळावर भारताच्या प्रतिष्ठित सुरक्षा दलात थेट निवड मिळवून शेवगाव तालुक्याचा अभिमान द्विगुणित केला आहे. देशरक्षणासाठी निवड झालेले शिलेदार गरड गणेश सीआयएसएफ, वैद्य सुदर्शन सीआरपीएफ, डमाळ रोहन बीएसएफ. सामान्य कुटुंबातून आलेल्या या तरुणांनी द्रोणाचार्य करिअर अकॅडमीचे संचालक दाते सर व पायघन सर यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली कठोर शारीरिक सराव, लेखी परीक्षा आणि मुलाखतीत घवघवीत यश संपादन केले. योग्य मार्गदर्शन आणि न थांबणारी मेहनत यश नक्की मिळवून देते, हे या विद्यार्थ्यांनी सिद्ध करून दाखवले आहे. या ऐतिहासिक यशामुळे शेवगाव परिसरात आनंदाचे वातावरण असून पालक, प्रशिक्षक वर्ग आणि नागरिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अनेक युवकांसाठी हे यश प्रेरणास्त्रोत ठरणार आहे. देशाच्या सीमेवर उभे राहणाऱ्या या वीर जवानांना उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.